Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा काठरे दिगर येथे शाळा प्रवेशोत्सव साजरा करत शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील पहिल्या दिवशी शाळेतून प्रभात फेरी काढण्यात आली. जुन्या विद्यार्थ्यांची ढोल ताशांच्या गजरात नवीन विद्यार्थ्यांना प्रवेशद्वारातून स्वागत करण्यात आले. नवीन विद्यार्थ्यांची ट्रॅक्टरवर मिरवणूक काढून प्रवेश देण्यात आला. प्रवेशद्वारावर सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन फुलांचा वर्षाव करून औक्षण करण्यात आले. त्याचबरोबर पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापक श्री आर डी साबळे यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले आणि आपल्या शाळेच्या कमी होणाऱ्या पटसंख्या कशा वाढतील याविषयी थोडक्यात पालकांना माहिती दिली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ज्ञ अर्जुन बागुल यांनी शिक्षणाचे महत्त्व पालकांना व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. शाळेतील अध्यक्ष ठाकरे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की सर्व विद्यार्थ्यांनी शाळेतच राहून शिक्षणावर लक्ष केंद्रित करून दरवर्षीप्रमाणे शाळेचे नाव उज्ज्वल करावे. आदिवासी बहुल भाग हा शिक्षणापासून दूर राहणार नाही यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करावे असे आवाहन करण्यात आले. सूत्रसंचालन जाधव सरांनी केले व आभार कांबळी सरांनी मानले आहे. यावेळी सर्व शिक्षकवृंद, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.